माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महानगरपालिका आयुक्त यांना वेळोवेळी निवेदन देऊनही कोणती कारवाई नाही. दाट लोकवस्ती असलेल्या भवानीपेठ परिसरातील मराठा वस्ती, मुकुंदनगर, राजीव गांधी नगर, जम्मू वस्ती, बसवंती प्लॉट या ठिकाणी हजारोंच्या संख्येने राहत असणारे लोक येथे राहण्यास आहेत. 20 वर्षांपूर्वी ड्रेनेज लाईन बदलण्यात आली होती. 10 वर्षांपासून असणारे नगरसेवकांनी भवानी परिसरमध्ये कोणते काम केले नाही व नगरसेवकांच्या काळात मंजूर झालेला निधी गेला कुठे? त्याच पद्धतीने सार्वजनिक शौचालयकरिता 8.5 लाख रुपये निधी मंजूर झालेली ती गेली कुठे व काम का झालं नाही? संतप्त नागरिकांचा जीव जाऊ शकतो. स्वयंपाकघरामध्ये पिण्याच्या पाण्यात गटारीचे घाण पाणी जात आहे. शेपटीच्या आळ्या व रोगराई पसरत आहे व आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याकडे का लक्ष दिले जात नाही? दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबतचा अर्ज दिला. यावरही महानगरपालिका आयुक्त साहेबांनी कोणती कारवाई केली नाही. तात्काळ काम पूर्ण करण्यात यावे, अन्यथा भवानीपेठमधील सर्व नागरिकांच्या घरात शिरणारे घाण पाणी घेऊन आयुक्तांच्या केबिनमध्ये टाकणार, असा इशारा भवानीपेठमधल्या नागरिकांनी दिला आहे व गटारीच्या घाण पाण्यामध्ये बसून विश्वभूषण कांबळे यांनी तीव्र नाराजी व आंदोलन करून निषेध नोंदवला आहे.
वर्षापासून समस्या आम्ही वेळोवेळी महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलं. या गोष्टी त्यांना पूर्णपणे जाणीव करून दिली की आम्हाला या भवानीपेठ परिसराला कुठलाही वाली किंवा नगरसेवक, कुठला प्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता या परिसराला नाही. त्याच पद्धतीने गेल्या 29 तारखेला आम्ही नाही का या परिसरामधले सर्व चेंबर लाईन बदलण्यात यावे, जे 8.5 लाख रुपये निधी सार्वजनिक शौचालयासाठी मंजूर झालेले ते काम करण्यात यावे. पैसे पूर्ण उचलले, ठेकेदारांनी कोणतंही काम केलं नाही. अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमत करून हे सगळे पैसे उचललेले आहेत. या आयुक्तांना आम्ही माहिती करून दिलं आणि परवाच्या दिवशी नाही का आयुक्तांना 29 तारखेला निवेदन दिलं की तात्काळ ह्या परिसरामध्ये झालेल्या निधी मंजूरचं फक्त काम करण्यात यावं. तर निधी उचलले पण काम केलं नाही. आणि आयुक्तांना आम्ही 10 तारखेत 10 दिवसाचा अल्टिमेट दिलं होतं. आज कमीत कमी 15 ते 20 दिवस होऊन गेले. आमच्या परिसर या ठिकाणी सर्व समाजाचे लोक या ठिकाणी राहतात आणि आता रोजा चालू असल्यामुळे सर्व महिला या परिसरामधल्या रोजा पकडलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये यांना घाण पाण्यात बसून नमाज पडावं लागते. अशी एकदम दुर्दैवाची गोष्ट या भवानीपेठ परिसरामध्ये झालेली आहे. तसेच त्या पद्धतीने स्वयंपाकघरामध्ये घाण पाणी जात आहे. आम्ही या गोष्टीचा व्हिडिओ करून आयुक्तांना दाखवलं, सांगितलं, सगळ्या गोष्टी माहीत करून दिल्या, तरी महापालिकेचे आयुक्त याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्याच पद्धतीने या ठिकाणी घाण घाण लहान लहान शिफ्टीच्या आळ्या पण आहेत, हे पण आम्ही दाखवून दिलं, तरी आमची का दखल घेत नाही? मग हे नगरसेवकांनी एवढ्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये केलं काय?
नगरसेवकांनी, अधिकाऱ्यांनी यांनी दोघांनी संगनमत करून, ठेकेदारांनी संगनमत करून आतापर्यंत भवानी पेठला फक्त मातीत घालण्याचं काम केलेलं आहे. सर्व समाज या सगळ्या लोकांना दिशाभूल करून सगळ्या लोकांचं नुकसान या ठिकाणी नगरसेवकांनी केलेलं आहे. जेणेकरून आता जर कुठला नगरसेवक या ठिकाणी आला तर आम्ही त्याला नका तोंडाला काळं फासून त्याला मारल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. आणि तात्काळ या 8 दिवसाच्या जर काम नाही झालं,
तुमच्या हातनं काम होत नसेल तुमच्या खुर्च्या खाली करा.
काम जरी नाही झालं तर इथलं हे घाण पाणी महापालिकेच्या आयुक्तांच्या केबिन मध्ये आणून आम्ही ओतल्याशिवाय आणि सर्व लोक घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असा मी इशारा या ठिकाणी महापालिकेच्या आयुक्तांना देतो.
बाथरूम तुंबलेले आहेत, एकाच सुद्धा पाणी जात नाही आणि बोलवाय गेलं तरी कोणीच येत नाही.
आलं तर बी गाळ येत नाही जल्दी.
आलं तर कोण येत नाही. गाळ काढत नाही, गाळ येत नाही.
गेला तर 8-8 दिवस गाळ उचलून न्यायला येत नाही. बायका
आम्ही स्वखर्चाने आम्ही बाथरूमचं काम केलेलं आहे, तरी सुद्धा पाईपलाईनातून पाणी जात नाही पूर्ण.
सगळ्याचेच बाथरूम.
पण टॉयलेट बाथरूमचं पाणी जाणार कुठून? मेन पाईपलाईन व्यवस्थित नाही.
सगळं
आंदोलन केलं तरी पण
ऐकलं नाही.
कोण ऐकलं नाही. येतो जावा तुम्ही पुढे.
जावं म्हणतात, तिथं गेल्यावर 21 नंबर शाळेमध्ये जावं म्हणतात, तिथं गेल्यावर
डोळे कसं पुसतात, तसं पुसतात,
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.